लोकशाहीमध्ये अधिकाराबरोबर कर्तव्य पालन देखील गरजेचं आहे. आज औद्योगिक प्रशिक्षण संस्था कारेगाव येथे संविधान मंदिर उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. महाराष्ट्र राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आभासी पद्धतीने उद्घाटन कार्यक्रम संपन्न झालाय. मुख्य कार्यक्रम मुंबई येथून भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आलाय. कारेगाव येथील कार्यक्रमामध्ये बोलताना प्रदीप वाघ यांनी सांगितलंय की लोकशाही आणि भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकारामुळे आपण शिकलो आणि समाजामध्ये योग्य स्थान मिळवू शकलो. त्यामुळे अधिकाराबरोबरच कर्तव्य पालन देखील आपण केलं पाहिजे. शिवाय नुसतं शिक्षण घेऊन चालणार नाही, त्याला व्यावसायिक शिक्षणाची जोड दिली तर बेरोजगारी कमी होईल. भारत हा तरुणांचा देश आहे, त्यामुळे तरुणांनी कौशल्य शिक्षण घेऊन व्यावसायिक झालं पाहिजे, असं मत वाघ यांनी व्यक्त केलं आहे. या कार्यक्रमासाठी मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद झोले, उपसरपंच नंदकुमार वाघ, हनुमंत फसाळे, मंगेश दाते, झुगरेसर, ITIचे गायकवाड, निखिल नेता, कैलास पादीर उपस्थित होते.
तर आपण घेतला जातो घरातला पंखा आपल्याला, म्हणजे विविध अशी उपकरणं आपल्याकडे पडून राहतात का तर आपल्याला दुरुस्ती करता येत नाही, आपलं शिक्षण नाही. आपली गाडी पंक्चर झाली तर एखादा उत्तर प्रदेशच्या भैयाचं दुकान असतंय, पंक्चरवाला भैया मेरा टायर खोल दो, पंक्चर निकल दो, असं आपण अगदी सहज म्हणतो. का तर आपली मुलं ते व्यावसायिक शिक्षण घेत नाही. गाडी बंद पडली तर त्या ठिकाणचा मेकॅनिक हा UP बिहारचा असतोय, आपली मुलं शिक्षण घेत नाही. म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टी. आपण कपडे, आता मुलींनी खूप सुंदर ड्रेस केले, आता तू कुठं ब्लाऊज शिवला?
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.